मातीची मडकी वगैरे पाहायला मिळतील. बघा, सजावट केलेली मातीची मडकी पण इथं.
रजनी रमेश उकरुळकर किंवा कुंभारलेला म्हणजे बोलायचा, थोडा रस बनवायचा.
उकरुळकर. ओके
ते ओल्या नारळाचा चव गुळ साडेतीनशे आहे, सव्वा तीनशे पर्यंत देते.
ओके ओके. साडेतीनशे आहे. सा नॉर्मल पॉट आहे, चारशेला आहे.
चारशेची आहे, हा, सव्वा एकशे वीस आहे, एक एकशे दहानी देते.
एकशे वीस बाणवली. एक तुम्ही नल फिटिंग पण करू शकता.
हो,
अगरबत्ती स्टँड पाहू शकता तुम्ही. तर हे दोन तीनदा तुम्ही पाणी चेंज करा. तर मित्रांनो, जसं मार्केटमधून बाहेर येतो आणि राईट साईडला अप्परला थोडं वर जायला येतो, तिथं तुम्हाला असे बघा मातीची मडकी वगैरे पाहायला मिळतील. तर भरपूर काय आहे. आणि तुम्हाला लग्न सराईमध्ये जर पाहिजे असतील तर मातीची मडकी ही बघा, सजावट केलेली मातीची मडकी पण इथं पाहायला मिळतात. आणि प्लस चुली पण आहेत. ही सिंगलवाली, डबलवाली आहे, सिंगलवाल्या पण भेटेल, खापरी पण भेटेल, माल संपेल भेटणार.
संपल्यात आता, संपल्यात. सिंगलची पण संपल्यात आणि डबलची पण संपले.
आणि ह्या आई विकतात. तर आई, तुमचं नाव?
रजनी रमेश उकरुळकर किंवा कुंभारलेला म्हणजे बोलला तरी चालेल.
उकरुलकर. ओके, तुम्ही इथल्याच ना कोयनाडच्या?
कोयनाडमधले मी बरेच वर्ष धंदा करते मी.
ओके ओके. तरी पण कधीपासून असेल धंदा चालू हा, म्हणजे मातीचा व्यवसाय?
हां, बरेच वर्ष, तीस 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 पस्तीस वर्ष जास्त.
बरीच वर्ष झाले. आणि कोणकोणत्या प्रकारची भांडी वगैरे पाहायला मिळतील आपल्याला?
हे बघ, हे जेवणाचे प्रकार आहेत हे, म्हणजे तवे आहेत.
हां, ओके.
ते पोळ्याची खानवली आहे.
हां, पोल्याची घाण पण आहे का?
हा, हो, मातीची आहे.
मातीचीच आहे ना ती? कारण त्याच्यात लोखंडी पण भेटते आणि मातीची पण भेटते म्हणून.
नाही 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 लोखंडी नाही मी विकत, मी मातीचंच विकते.
ओके ओके. हे बघा, मातीचं भांडं आहे, जेवणासाठी मस्त असं भांडं आहे, ब्लॅकमध्ये आहे.
हा, हे मटन मच्छी बनवायचे, मटन मच्छी वगैरे.
मटन मच्छी वगैरे बनवायला.
हम्म, ते कसं रांबवायचं ते मी पण म्हणजे सांगते.
ओके ओके. हां, ती राख वगैरे आपण लावतो ना बाहेरला, माती वगैरे लेपून करतो, तसं करायचं की नॉर्मलच?
नाही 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 नाही, असं नॉर्मल म्हणजे हा थोडं भाजायचं, थोडा रस बनवायचा, ते थोडा फेक.
नॉर्मलच. ओके ओके. म्हणजे पहिल्यांदा व करताना काहीतरी.
हा, पहिल्यांदा एकदाच एकदी एकदाच ती ट्राय करायची.
हां, ओके
हा, ते मला माहीत आहे ना, ते मी सांगते. हे मी पहिले बनवायचे, बरेच वर्ष मी धंदा करते हा.
ओके ओके.
हां, आणि मी गावातलीच आहे.
तर मग म्हणजे काय प्रोसेस असते ती?
ते की हे पहिले स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आतून, आणि मग नंतर थोडा रस बनवायचा सुक्या मच्छीचा, आणि ते रस बनवला की दोन तास तो ह्याच्यात ठेवून द्यायचा तो रस, आणि मग नंतर तो फेकून द्यायचा.
ओके. हां, ओके. सुक्या मच्छीचा. ओके. फेकून द्यायचा.
आणि नंतर दोन तास स्वच्छ पाण्याने धुवायचं आणि दोन तास पाणी ठेवायचं ह्याच्यात.
ओके ओके.
एकदाच एवढी ट्राय करायची.
म्हणजे जे छिद्र वगैरे असतील ते भरले जातील त्याच्यासाठी आहे की कशासाठी?
नाही, ते वास नाही येऊ म्हणून, वास येतो ना, हा, मग ते वास जाण्यासाठी.
वास नाव आहे म्हणून. ओके, मातीचा वास येतो. ओके, चालेल. आणि मस्त अशी तुम्ही माहिती दिलीत.
आणि हे
अजून दुसरं काय आहे?
आणि हे आहे ना, हे आंबोळ्या पिठाचे करतो ना, आंबोळ्या पिठाचे ते करतात ते ते पीठ भाजून घ्यायचं, नंतर ओल्या नारळाचं चव गूळ आणि गोड तेल असं तळायचं आणि ते फेकून द्यायचं.
हे बीन आहे. हां, माहिती आहे बीन. ओके. हां हां.
आणि नंतर आपले पोळे टाकायचे आंबोळ्या पिठाचे, हा, डोसे वगैरे.
पोले टाकायचे, आंबोले पेटायचे. ओके.
हे पण मातीचं आहे.
हे बघा, डोसे करायचं पण आहे, मातीचं आहे पूर्ण, तुम्ही पाहू शकता.
हा, आणि हे भाकरी करायची, ह्याच्यात भाकरीसाठी आहे.
ओके, भाकरीसाठी थापण पण आहे, पाहू शकता तवा.
ह्याच्यात काय नाही, तांदळाचं पीठ टाकायचं आणि भाकरी करू शकतो आपण.
खरे, बरोबर.
हा, आणि हे तुळस आहे, हे लग्नाची भांडी आहेत, हे नारळाचे मडके आहेत, हे तुळस आहे.
आई मस्त अशा माहिती देतात तुम्हाला, तुम्ही पाहू शकता. इकडे तुळस पण आहे. ओके. आई, त्याची प्राईस कशी असणार आहे पॉटची?
कशाची?
पॉटची कशी असणार आहे पॉट?
ह्याचे ह्याचे साडेतीनशे आहे, सव्वा तीनशे पर्यंत देते.
हां, साडेतीनशे आहे. साडेतीनशे आहे, सव्वा तीनशेला देतील. आणि हा नॉर्मल पॉट आहे, चारशेला आहे.
हा, ही चारशेची आहे.
तो कितीला?
साडेतीन साडेतीन.
साडेतीनशेपर्यंत भेटेल. आणि हा तवा, भाकरीचा तवा कसा भेटेल?
हा भाकरीचा तवा एकशे वीस आहे, एकशे दहानी देते.
एकशे वीस आहे, एकशे दहाने देता. आणि ओके, बाणवली एकशे दहाने देता.
हा एकशे वीसचे आहे. हे भानवली ही एकशे दहानी देते.
ओके.
हा,
आणि मडके कसे आहेत हे सजवलेले?
हे सजवले.
साईजप्रमाणे त्याची पा प्राईज असेल ना?
हम्म. हे बघा ना, मी तुम्हाला दाखवते. हे असे आहे ना, असे लावून असे लावून मी ह्याच्यावर हे झाकणं ठेवते.
हां, ओके, समजलं.
ही सव्वा पाचशे सांगते, मी पाचशेला देते.
ओके, सव्वा पाचशे सांगता, पाचशेला देता.
हा
म्हणजे दोन हंड्या, दोन छोटे हंडे येतील आणि त्याच्यावर झाकणे येतील.
हा हा
हे तुम्हाला पाचशे रुपयापर्यंत मिळून जाईल, सव्वा पाचशेपर्यंत मिळून जाईल. ओके.
हो.
आणि हा मोठा मडका कसा आहे?
हा मोठा मडका सहाशे रुपये आहे.
सहाशे रुपये आहे.
हा, साडेपाचशे पर्यंत देते.
आणि काय साडेपाचशेपर्यंत भेटेल.
हम्म, भाकर.
ह्याला तुम्ही नल फिटिंग पण करू शकता, पाहू शकता तुम्ही, मस्त असं आहे.
हो करते, हो हो हो.
ही तुम्ही घरीच केलेली आहे की कशी आहे?
नाही नाही, मी आता विकत आणते, पण आमच्या जातवाल्यांकडून सगळं.
विकत आणली. ओके ओके, ठीक आहे. म्हणजे हँडमेडच आहे एक प्रकारचं. आणि तुम्ही रेखीव काम पाहू शकता, एकदम सुरेख असं रेखीव काम आहे.
हो.
ओके आई.
आणि हे धुपांगण आहे, हे धुपांगण आहे, हे मोठं आहे.
आणि ओके, छोटेवाले. ओके
हा देवासाठी वापरतात.
ओके, हा लालवाला ना, त्याची काय प्राईस असणार आहे?
हा लालवाला आहे हा पण. ह्याचे दीडशे आहे, एकशे हा एकशे तीसला वगैरे देते.
दीड. ओके. आणि हा वाला?
हा पण धुपांगण. हा.
ओके, दीडशे आहे, एकशे वीस एकशे तीसपर्यंत तुम्हाला मिळून जाईल.
आणि हा साठचा आहे, हा साठ रुपये आहे, पन्नासला देते.
आणि हे हा बघा, हा छोटा आहे, तुम्हाला पन्नास साठपर्यंत मिळून जाईल. छोटासा आहे, पाहू शकता तुम्ही, हँगल पण आहे त्याला. आणि ह्या छोट्या छोट्या, हां ओके, दह्याचं भांडं ते कसं आहे दह्याचं भांडं?
हे दह्याचं भांड आहे. या हा, ते साठ रुपये, पन्नासला देते.
ओके, हा पण तुम्हाला पन्नासला भांडं भेटेल.
आणि अगरबत्ती स्टँड आहे, अगरबत्ती स्टँड
ओके, अगरबत्ती स्टँड पाहू शकता तुम्ही. ओके, हा कितीला भेटेल अगरबत्ती स्टँड?
पस्तीसचा आहे, तीसला भेटेल.
तीसला भेटेल.
हम्म.
पस्तीसचा आहे, तुम्हाला तीसला भेटेल.
नाही,
आणि आई हे मडके कसे आहेत पाण्याचे आपले?
हे पाण्याचे मडके ते आहेत ना, ते नल लावून मी अडीचशेला देते.
हां, तुम्हीच फिटिंग कराल का?
हो.
ओके, नल कुठला, स्टीलचा असेल का मातीचा?
नाही नाही, आपल्या याचा प्लास्टिकचा.
प्लास्टिकचा. ओके, हे तुम्हाला कितीला भेटेल?
अडीचशेला देते मी.
अडीचशेला भेटेल. डायरेक्टली नल फिटिंग करून प्लॅस्टिकचा नल तुम्हाला फिटिंग करण्यात येईल.
हम्म.
ओके,
आणि ही तुळस आहे ना, साडेतीनशेची, सव्वा तीनशेला देते.
हां ओके. मित्रांनो, ही पाहू शकता तुम्ही, तुळस आहे, मस्तपैकी मातीची बनलेली, सव्वा तीनशेपर्यंत तुम्हाला मिळून जाईल. आणि ते छोट्यांचे खेळणे कसे आहेत, म्हणजे बैल वगैरे लावले? हा मडका कसा आहे?
हा आहे ना,
हां,
हा दोनशे सत्तर सांगते, अडीचशेला देते.
दोनशे सत्तर सांगता, अडीचशेला भेटेल. ओके, हा मडका तुम्हाला दोनशे सत्तर सांगताना अडीचशेला मिळेल. ओके, कोणता पण मडका ना? मग याची आई प्रोसेस काय आहे?
नाही, लहान मोठे आहेत, लहान मोठे आहेत ह्याच्यात.
नाही, पण ही आधी काहीतरी त्याला करायला लागत असेल ना, पाणी ठेवायच्या अगोदर थंड होण्यासाठी?
काय नाही, थंड होण्यासाठी काय नाही, हे न्यायचं, धुवायचं, भरून ठेवायचं आणि नंतर एक दोन दोन तासांनी दोन तीन वेळा असं मातीचा वास नाही म्हणून बाहेर पाणी.
पाणी चेंज करावं, दुसरं काय नाही.
हा, काय
नाही का, काही ठिकाणी मी बघितलेलं आहे ते ना, हे आपले मीठ वगैरे मारतात आणि घासतात, काय गरज नाही ना त्याला?
नाही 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 नाही, काहीच नाही. हे आपले भाजलेले आहेत आणि तयार आहेत मग त्यात.
ओके ओके, डायरेक्ट तयार आहे ते.
हा.
ओके, ठीक आहे. फक्त हे दोन तीनदा तुम्ही पाणी चेंज करा, जेणेकरून चांगलं पाणी येईल आणि मातीचा तुम्हाला वास येणार नाही.
हम्म. हा,
चला तर बघूया अजून आपल्याला थोडीशी छोटी छोटी खेळणी आहेत.
हे आहे ना, हे आपले हे
हां, हा तुम्ही मनी बँक पाहू शकता, गल्ला आहे मातीचा, मस्त असा सुरेख सजवलेला आहे. इकडं पण पॉट आहेत, हा एक लालवाला आहे. तर आई ह्याची काय प्राईस असणार आहे?
त्याचे दोनशे रुपये, एकशे ऐंशीला देते.
दोनशे रुपये प्राईस असणार आहे, एकशे ऐंशीला भेटेल. आणि हा वाला गल्ला तुम्हाला एक एकशे वीसचा शंभरला भेटेल.
हा एकशे वीसचा शंभरला.
आणि इथं सुरेख अशा छोट्या छोट्या चुली छोट्या मुलांसाठी बनवलेल्या आहेत मस्तपैकी, आणि लग्नासाठी पण यूज करू शकता अशा आई बोलतात.
ह्या लग्नासाठी पण म्हणजे हे एक तीस तीस रुपये आहे, पण आता हा पण अशी दोन तीन भांडी घेतली तर मी पन्नास म्हणजे पंचवीस रुपये लावते.
ओके, तीस रुपयाला आहे का? ओके, कमी करतात म्हणजे तीस रुपयाला आहे, पण अशी कंबाईनमध्ये घेतली तर तुम्हाला पंचवीसपर्यंत पडून जाईल. ओके, आणि आई हा बैल कसं आहेत? बैल आणि हत्ती आहेत
हे आहे ना, हा ही तीनशे रुपये जोडी आहे, पण मी कमी करून देते.
मित्रांनो. ओके मित्रांनो पाहू शकता हत्ती आहेत आणि बैल पण आहेत. हे बघा मातीचे मस्त असं बनवले.
हम्म.
ह्याची प्राईस काय बोलली? तीनशे रुपये.
तीनशे रुपये जोडी आहे, पण मी देते अडीचशे.
ओके, तीनशे रुपये जोडी आहे तुम्हाला, दोन्ही जोडी तीनशे रुपयाला भेटेल, अडीचशेपर्यंत ह्या आई देणार. आणि वसुबारससाठी एक मस्त गौमाताचं चित्र आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, हे आई कसं भेटेल गौमाताचं चित्र?
हे आहे ना, हे दीडशे रुपये, एकशे तीसला देते.
हां, ओके, दीडशे रुपयाला आहे आणि एकशे तीसला भेटेल. जर तुम्हाला व्हिजिट करायचं असेल, पूर्ण मातीचं करप केलेलं आहे इथं, जे साधनं वगैरे बनवलेत मस्त अशी उत्तम अशी साधनं बनवलेत आणि पर्टिक्युलर माती यूज करून बनवलेली. तुम्हाला यायचं असेल इथूनच डायरेक्ट थेट वर या. जसं तुम्ही त्या चिंचेच्या बागेच्या चिंचेचं झाड आहे तिथून आलात राईट साईडला डायरेक्ट अप्पर साईडला चढा आणि इथंच तुम्हाला आई पाहायला मिळतील. इथं अंबुजा सिमेंट म्हणून आहे डायरेक्टली.